गोपाळ,
सौभाग्यवती इंद्रायणी अधोक्षज महाराज दिग्रसकर, तुम्ही इकडे?
तुझं अभिनंदन करायला आले.
अभिनंदन कशाबद्दल?
तू घेतलेल्या सर्वोत्तम निर्णयाबद्दल. तू घरी आलास, सगळ्यांना फार भारी वाटलं रे.
आणि तुला?
मी वेगळी थोडीच आहे, मी पण येते की सगळ्यात.
हम्म.
शकुंतला काकीच्या आजारपणात तू घरी असणं फार गरजेचं होतं रे. Thank you so much. तू हा निर्णय घेतलास. तुझ्या येण्याने व्यंकू महाराजांना फार आधार वाटला असेल. खरंच यार, thank you so much.
Indrayani, अगं आपल्या जवळच्या माणसांना असं thank you म्हणतात का? जिथे तू तिथे मी.
छी, इतक्या खालच्या थराला जाशील वाटलं नव्हतं रे. जनाची नाही तर मनाची तरी ठेवायचीस.
इंदू बेबी, राग आला? घाबरू नको, मी तुला असं तसं काही करणार नाही. पण काय, तू बाहेरची आहेस ना, मग मी तुला त्रास देणार, पण तू माझ्या भावाची बायको आहेस म्हणून तुला थोडा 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 त्रास देणार. डिस्काउंट.
म्हणजे तुझा इथे येण्याचा उद्देश शकुंतला काकी नव्हत्या?
<laughs> रागात डोकं चालत नाही म्हणतात लोकांचं, पण तू कडक डोक्याने. आणि लग्नानंतर तर तिचा शार्पनेस एका वेगळ्याच पातळीला जाऊन पोचलाय.
मित्र आहेस रे माझा
फक्त मित्र, तुझं प्रेम, प्रियकर, प्राणनाथ होतो इतक्यात विसरलीस. अगं मला फसवून त्या अधोक्षाशी लग्न केलंस तू आणि वरती मला निर्लज्ज म्हणतेस. अगं खालच्या थराला मी नाही, तू पोचलीस.
गोपाळ. अरे तू व्यंकू महाराजांचा मुलगा आहे, त्याची जरा जाणीव ठेव. नको असं सुडबुद्धीनं वागूस.
इंदू बेबी, अगं मी अजून सुडबुद्धीनं वागलोय कुठे? आता तरी जस्ट मी इथं आलोय. आता मी हळू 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 सुडबुद्धीनं वागायला सुरुवात करणार. डॉक्टर गोपाळ दिग्रसकरांशी लग्न न करून तू एक खूप मोठी चूक केलीस आणि आयुष्य बरबाद केलंय, तुला पदोपदी जाणवून देत राहणार. आपण दगडावरून, काट्यावरून, विस्तवावरून चालतोय असं वाटतं तुला?
अरे तुझं माझ्यावर प्रेम नव्हतंच हे लक्षात येतंय का? मी आपल्या दोघांच्या भल्याचा निर्णय घेतलाय. नाही होत आपण योग्य एकमेकांसाठी.
हे बेअक्कल, काय ग? आपण जेव्हा लहान होतो आणि तुझे छोटे छोटे प्रॉब्लेम्स माझ्याकडे घेऊन यायचीस तेव्हा नाही केलंस तू योग्य अयोग्य त्याचा विचार. मग आता का करतेस? करू नकोस, कारण तेवढी अक्कल नाही तुझ्याकडे. बेअक्कल आणि बेंडूक मुलगी आहेस तू. <laughs>
काय रे गोपाळ, मग का पाहिजे तुला ही बेअक्कल मुलगी? तूच म्हणाला होतास ना की आपल्या दोघांच्या आयुष्याकडून वेगवेगळ्या अपेक्षा आहेत म्हणून.